मोदी सरकारच्या तिसऱ्या टप्प्यात समृद्धी महामार्गाच्या विस्तारासोबतच वेगवेगळ्या रेल्वे लाईन तयार करणे किंवा असलेल्या रेल्वे लाईनचं मजबूतीकरण करणे हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रकल्प देशभरामध्ये घडताना दिसतो आहे. या प्रकल्पांतर्गत बांधण्यात येणाऱ्या कितीतरी रेल्वे लाईनपैकी महाराष्ट्रामध्ये आत्ता काम सुरू असलेली सगळ्यात महत्त्वाची रेल्वे लाईन म्हणजे Ahmednagar Beed Parli Vaijnath railway मार्ग. आता हा रेल्वे मार्ग नेमका कसा असेल, या रेल्वे मार्गावर किती स्टेशन्स उभे राहतील आणि या रेल्वे मार्गाच्या विस्ताराने नेमका काय फायदा होईल याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यावी आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर भारतीय मध्य रेलचा असा प्रयत्न आहे की रेल्वेचे जाळे छोट्या छोट्या गावापासून ते मोठ्यात मोठ्या शहरापर्यंत प्रत्येक ठिकाणाला जोडण्यासाठी उपयोगाचे ठरले पाहिजे. याच उद्देशाने वेगवेगळ्या मार्गावरच्या रेल्वे लाईनला मजबूत करून त्या मार्गावर नवीन स्टेशन्स बांधून नवीन रेल्वे मार्ग तयार करून दळणवळणाला चालना देण्याचे काम भारतीय रेल्वे करत आहे. याच अंतर्गत महाराष्ट्रातील अहमदनगर बीड परळी वैजनाथ हा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग ठरत आहे. या मार्गाची एकूण लांबी दोनशे एकसष्ट पॉईंट अठरा किलोमीटर इतकी आहे, ज्यापैकी अहमदनगरपासून अमळनेरपर्यंत शंभर पॉईंट अठरा किलोमीटर लांबीच्या पट्ट्याचे बांधकाम पूर्ण होत आले आहे. यासोबतच पुढच्या उर्वरित भागाचे बांधकाम वेगाने सुरू आहे. या रेल्वे मार्गाचे एकूण बजेट चार हजार आठशे पाच करोड असून केंद्र सरकार आणि राज्य सरकार एकत्रितपणे फिफ्टी फिफ्टी पैसे गुंतवत आहेत. या रेल्वे मार्गाला एकोणीसशे नव्वद साली मान्यता मिळाली होती, पण तेव्हापासून हा रेल्वे मार्ग जवळपास पंचवीस वर्ष रखडला होता. पण दोन हजार चौदा पासून या प्रकल्पाला गती मिळाली. या प्रकल्पाला जवळपास दोन हजार हेक्टर जमिनीची आवश्यकता होती, त्यामुळे भूसंपादन करण्यासाठी बराचसा कालावधी जावा लागला. सध्याच्या परिस्थितीत या रेल्वे मार्गाचे ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहे आणि सोबतच नव्याण्णव टक्के भूसंपादन करण्यात आलं आहे. अहमदनगर ते आष्टी या सहासष्ट किलोमीटर लांबीच्या पट्ट्याचे काम पूर्ण झाले असून इथे रेल्वेच्या चाचण्या सुद्धा घेण्यात आलेल्या आहेत. शिवाय आष्टी ते इगणवाडी या सदुसष्ट पॉईंट बारा किलोमीटर लांबीच्या पट्ट्याचे काम लवकरच पूर्ण होईल आणि इगणवाडी ते परळी या पट्ट्याचे काम येत्या काळात करण्यात येईल अशी माहिती मध्य रेल्वे विभागाने दिली आहे. या व्यतिरिक्त या मार्गावर चौसष्ट मेजर ब्रिज आणि तीनशे एक मायनर ब्रिज बांधण्यात येणार आहेत, ज्यापैकी चोपन्न मेजर ब्रिजचे आणि दोनशे अठ्ठावन्न मायनर ब्रिजचे काम पूर्ण झालं आहे. तसंच एकशे पंच्याण्णव आर ओ बी म्हणजेच रोड ओव्हर ब्रिज तर आर यू बी म्हणजेच रोड अंडर ब्रिज यापैकी एकशे अठ्ठावीस ब्रिजचे काम पूर्ण झालं आहे. या रस्त्यावर एकूण बारा स्टेशनचं काम करण्यात येणार आहे, त्यापैकी सहा स्टेशनचं काम पूर्ण झालं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण रेल्वे मार्गाच्या इलेक्ट्रिफिकेशनचे काम जोरदार सुरू आहे. मराठवाडा क्षेत्रामध्ये कनेक्टिव्हिटी वाढण्यासाठी या रेल्वे मार्गाची मदत होईल. शिवाय बीड, परळी वैजनाथ आणि अहमदनगर या पट्ट्यांचा सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी हा रेल्वे मार्ग महत्त्वाचा ठरेल. तर मित्रांनो, अहमदनगर बीड परळी वैजनाथ या रेल्वे मार्गाच्या विकासामुळे मराठवाडा क्षेत्राची कनेक्टिव्हिटी वाढेल, तसंच या पट्ट्याच्या सामाजिक आणि आर्थिक विकास होण्यामध्ये मदत होणार आहे. पंतप्रधान मोदी यांचा सबका साथ सबका विकास या दृष्टिकोनातून प्रत्येक प्रकल्पाच्या माध्यमातून देशाच्या सर्व भागांमध्ये विकास पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. यामुळे फक्त दळणवळणाचा सोयीस्कर मार्ग तयार होत नाही, तर या परिसरातील लोकांना रोजगाराच्या संधी, उद्योगधंद्यांची वाढ आणि सर्वांगीण विकासाचे फलित मिळेल.